नमस्कार मंडळी, आज आपण खारं वांगं तयार करणार आहोत. चवीला अतिशय रुचकर, दाटसरपणाही तितकाच आणि विशेष म्हणजे वांगं हे चांगलं शिजलेलं हे असं खारं वांगं असायला पाहिजे, म्हणजे खाणारा अतिशय आवडीने ती भाजी खातो. तर आज आपण खारं वांगं तयार करणार आहोत आणि विशेष म्हणजे त्यात दोन आपण सिक्रेट पदार्थांचा वापर करूया. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर आता बघा, इथे काटेरी वांगे मी छोटी अशी निवडलेली आहेत. घेताना ती वांगी अशी थोडी दाबून बघायची, ती दाबल्या गेली म्हणजेच दबली ती तर ती घ्यायची, कडक जर असली तर ती घ्यायची नाही, कारण कडक वांगी ही बऱ्याच वेळा किडकी असतात आणि ती चांगली शिजतसुद्धा नाही. आता चाकूने आपण याच्यावरची पूर्ण काटे काढून टाकणार आहोत. साल ही भाजीमध्ये खायला खूप छान लागते आणि मी या पूर्ण देठाचा इथे वापर करणार आहे. यामधलं थोडंच देठ हे कट करून घेणार आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतं आणि खातानाही छान लागतं चवीला. तर आता या वांग्याला मध्यभागी आपल्याला दोन असे काप द्यायचे आहेत. आता काप दिल्यानंतर वांगी आतून किडकी तर नाही हे सुद्धा चेक करून घ्यायचं. तर आता इथे बघा, हे वांगं माझं कट करून झालेलं आहे. असंच तुम्हाला एक दुसरं वांगंसुद्धा मी कट करून दाखवते आणि वांग्यात बिया अजिबातही नाहीत. तर आता वांगीसुद्धा बाजारात खूप चांगली यायला लागलेली आहेत. तर आता बघा, याचीसुद्धा अशीच आपल्याला काठी काढून टाकायची आहेत आणि आपल्याला हे सुद्धा असंच आता देठ कट करून घ्यायचं आहे. तर आता हे पूर्ण वांगे मी अशाच प्रकारे कट करून घेणार आहे. आणि आता कट केल्यानंतर आपण जी वांगी थोडा वेळ राहू दिली तर ती अशी काळसर किंवा लालसर पडतात, तर ती पडू नये त्यासाठी आता आपण ही वांगी मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहोत. आता बऱ्याचदा काय होतं, वांगी शिजतसुद्धा चांगली नाहीत, तर मिठाच्या पाण्यामध्ये आपण ही वांगी टाकल्यामुळे ती शिजतात देखील चांगली. तर आता बघा, ही वांगी आता थोड्या म्हणजे मी पाणी एका भांड्यात टाकून घेणार आहे. हे नॉर्मलच आपलं रूम टेम्परेचरचं पाणी आहे. तर आता हे पाणी टाकल्यानंतर यात अर्धा चमचा एवढंच आपल्याला मीठ पुरेसं होईल. आणि आता यात वांगी मी बुडवून ठेवणार आहे आणि जोपर्यंत आपल्या भाजीची पूर्ण तयारी होत नाही तोपर्यंत ही वांगी यामध्ये अशीच आपण ठेवणार आहोत. तर आता बघा, आणि विशेष म्हणजे देठांचा रंगसुद्धा तसाच राहतो. तर आता एक असा खोलगट तवा ठेवलेला आहे मी आणि यावरच सर्व साहित्य हे भाजून घेणार आहे. तर आता सुरुवातीला यावर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. भाजी जर तुम्हाला थोडी पातळ हवी असल्यास शेंगदाण्याचं प्रमाण कमी घ्यायचं. तर आता इथे बघा, हे शेंगदाणे आपल्याला थोडे यावर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण मग दुसरं साहित्य भाजून घेणार आहोत. अगदी लगेचच आपले हे शेंगदाणे भाजून होतात. आता आपण सुकं खोबरं जे आहे ते सुद्धा त्याचे काप करून घेतलेले आहे आणि ते थोडं डार्क रंगावर आपण भाजून घेतलेलं आहे. तर हे असं डार्क रंगावर भाजल्यामुळे भाजीला रंग छान येतो. आता इथं सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत मी, इथे पंधरा ते वीस सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ही भाजी चवीला थोडी तिखट छान लागते, पण तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक ठेवू शकता. आता ह्या मिरच्यासुद्धा भाजून घेतलेल्या आहेत. आता मिरच्या भाजून झाल्यानंतर यामध्ये लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि लसूणचंही थोडं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे.
त्याही थोड्या भाजून घ्यायच्या आणि दोन्ही साहित्य आपण ज्या सा प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे त्यातच हे पण काढून घ्यायचं. आणि आता बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे डार्क रंगावर, त्यामुळे भाजीला रंग तर छान येणार आहे आणि चवही खूप छान लागणार आहे. आता यामध्ये आपण आल्याचा एक तुकडा, एक चमचा जिरं आणि इथे कोथिंबीर तसंच कोथिंबीरच्या थोड्या काळ्या देखील घातलेल्या आहेत आणि अर्धा चमचा धनेपूड आणि हळद घातलेली आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे सर्व साहित्य इथे घातल्यामुळे आपल्याला परत यामध्ये घालावं लागणार नाही. आता हे पाणी न टाकता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघा पाणी न टाकता हे बारीक करून घेतलेलं आहे मी. आता ही वांगी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही वांगी अजिबातही वांग्यांचा रंग बदललेला नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, म्हणजे तुम्हाला वेळ जरी लागला करायला तरी वांगी काळपट अजिबातही पडत नाहीत. आता आपण हे वांगी तर बघा यातलं पूर्ण पाणी असं मी काढून घेतलेलं आहे आणि हे जे आपण तयार केलेलं होतं सारणच म्हणजे भाजीचं, तर ते आता वांग्यामध्ये आपण भरून घेणार आहोत. चांगलं आपल्याला आतपर्यंत हे भरून घ्यायचं आहे आणि हे आपण बारीक करत असताना पाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही. तर आता बघा छान असं हे भरल्यासुद्धा जातं आणि आतमध्ये छान असं राहतंसुद्धा, कारण यामध्ये जे आपण लसूण टाकलेलं आहे, शेंगदाणे, ते छान असे बारीक झालेले आहेत त्यामुळे. तर आता इथे बघा चांगलं मी असं दाब देऊन हे भरून घेत आहे, म्हणजे हे आतपर्यंत छान असं भरल्या जातं आणि हलकंसं हाताने असा दाब द्यायचा म्हणजे ते तसंच राहतं. मग अशाच प्रकारे मी सगळी वांगी तयार करून घेते आता. तर आता इथे बघू शकता सर्व वांगी माझी तयार झालेली आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि ही भाजी शिजायला टाकणार आहोत. तर एवढं सारण हे यामधलं उरलेलं आहे, याचा उपयोग आपण भाजीमध्येच करणार आहोत. तर बघा आता तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक एक करून आपल्याला सर्व वांगी अशी सोडून घ्यायची आहेत. वांगी फारच लवकर ही शिजल्या जातात. तर आता सर्वच वांगी टाकून घेतलेली आहेत. तर आता वांगी टाकून घेतल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा एवढा गरम मसाला टाकणार आहोत आणि त्यामध्ये जे उरलेलं सारण होतं आपलं ते सुद्धा टाकून घेणार आहोत. आता इथे आपण गरम करून घेतलेलं पाणी टाकणार आहोत. आता इथे शेंगदाणे, सुकं खोबरं असल्यामुळे भाजीला दाटसरपणा चांगला येतो, तर पाणी थोडं जास्तही टाकलं तुम्ही सुरुवातीला तरीही चालेल. तर आता बघा इथे पाणी मी थोडं जास्त टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला जास्त या वांग्यांना हलवायचं नाही. आता वरून परत आपण थोडं मीठ घालून घेणार आहोत, कारण आपण इथे पाणी घातल्यामुळे वांग्यांना पूर्ण अशी छान चव यायला पाहिजे. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. अधूनमधून चेक करत राहायचं. तर आता बघा मी पाच मिनिटे त्याला वाफ आल्यानंतर झाकण काढून तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही आता आपली वांगी अर्धी शिजलेली आहेत पण अजून शिजायची राहिलेली आहेत. तर अशा प्रकारे हे मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे वांगी छान शिजल्या जातात. तर परत एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेतली. आता इथे आपलं वांगं फक्त थोडं शिजायचं राहिलेलं आहे. तर यामध्ये हा सिक्रेट पदार्थ टाकूया, तो म्हणजे एक गुळाचा लहान असा खडा आणि चिंच मी भिजत घातली होती दहा मिनिटे, तर त्याचं पूर्ण हे पाणी काढून घेतलेलं आहे पोहे खाण्याचे एक चमचाभर. तर हे दोन्ही पदार्थ इथे आपण टाकून घेतलेले आहेत. गुळामुळे भाजी आपली गोड तर होणार नाही पण चवीला अप्रतिम तयार होणार आहे. तर आता हे आपलं खारं वांगं खाण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा हा बेत नक्की करून बघा आणि खारं वांगं हे कसं झालेलं आहे ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक करायला मात्र विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच उपयुक्त रेसिपीसोबत आपण परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.